छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो. गुरुवर्य रापा सबनीस यांच्या प्रांगणामध्ये आपण सर्वजण आहे, तर गुरुवर्य रापा सबनीस यांच्या विचारांना आणि त्यांच्या कार्याला नमन होतो. व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर बंधू भगिनी, ज्यांनी आपल्याला आमंत्रित केले ते आदरणीय महाजन सर आणि प्रसाद बांगर, ज्यांच्यासाठी आपण एकत्रित आलोय, अर्थात आदरणीय स्वप्नीलजी जुन्नरकर आणि प्रशांत ब्रह्मे आणि त्यांची सर्व टीम. वेळ छोटा आहे याची मला कल्पना आहे. आधीच्या वक्त्यांना तीन तीन मिनटं होती, मला पाच मिनटं होती, पण तरी मी तीन मिनिटात संपवायचा प्रयत्न करतो. मी इतर काय भाषण करण्यापेक्षा काही गोष्टींची तुम्हाला माहिती देऊ इच्छितो. आपल्याला माहीत आहे की जगभरामध्ये अशा बरेच देशांनी त्यांच्या संरक्षणाच्या निमित्ताने काही कारवाया केल्या, त्याला अमुक अमुक ऑपरेशन असं नाव दिलं होतं. मी जेव्हा आमदार होतो तेव्हा अशी अनेक वादळं आली, त्याच्यामध्ये निसर्ग, तोक्ते, फयान, गुलाब असे वादळांचे नाव होतं. मी ते म्युझिक बंद करत होतो. मी कुतूहलाने हे नावं कोणी दिली, तोक्ते, फयान, तर ती माहिती मला अशी मिळाली की ज्या देशाने चक्रीवादळ येतंय असं पहिलं शोधलं त्या देशाने ते नावं दिली. म्हणून भारताने निसर्ग आणि गुलाब नावं दिली. तोक्ते आणि फयान ते जपान का कुठल्या तरी देशाने ते दिलं होतं. असेच आता एक नुकतंच पाकिस्तानावर एक ऑपरेशन झालं, त्या ऑपरेशनचं नाव काय होतं? सिंदूर. असं एक इस्रायलने इराणवर हल्ला केला, त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन रायझिंग लायन. इराणने परत इस्रायलवर हल्ला केला, त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन ट्रू प्रॉमिस थ्री. आता हे काय होतं, कारण त्यांनी यापूर्वी जेव्हा इस्रायलवर हमला केला होता त्याचे ट्रू प्रॉमिस असे नाव होते, हे नंबर थ्री होते. मध्येच अमेरिकाने इराणवर हल्ला केला, त्याचं नाव होतं ऑपरेशन मिडनाईट हॅमर. नंतर इराणने परत बदला घेतला आणि कतारला जे युएसचं एअरवेस आहे त्याचं ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन बशायर अल फतेह. मग इंडियाने इराणमधून आपले जे भारतीय लोक तिथं आहेत, आता युद्ध चाललंय तर परत सगळे लोक आपले भारतीय लोक आणले पाहिजे, तर त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन सिंधू. सिंदूर नाही, सिंदूर आपलं पाकिस्तानचं होतं, हे ऑपरेशन सिंधू. आता ईशान्य राज्यामध्ये जी ढगफुटी झालेली आहे तिथं जे काय लोकांना वाचवायचं आहे, तिथं ढगफुटीचं प्रयोजन करायचं आहे, त्याचं नाव आहे ऑपरेशन स्वस्तिक. सीबीआयने आता एक नवीन ऑपरेशन काढले सायबर क्रिमिनलला आटोक्यात आणण्यासाठी, त्या ऑपरेशनचं नाव आहे ऑपरेशन चक्र. आणि आता नवीन जे अध्यक्ष आपण नेमलेले आहेत त्यांना पण श्रोत्री साहेब तुम्ही सगळ्यांनी एक ऑपरेशन दिलंय, त्या ऑपरेशनचं नाव इथे लिहिलेलं आहे, युनाइट फॉर गुड. आता रोटरी ही अशी संस्था आहे, मगाशी आमच्या त्या बाबू पाटीलने सांगितलं ते खरं आहे की कुठलीही संघटना कुठल्या ना कुठल्या स्वार्थाने जोडली गेली, काहीतरी स्वार्थ प्राप्त करायचा म्हणून. पण रोटरी ही पूर्णपणे समाजसेवेच्या हेतूने निस्वार्थपणाने जोडलेली संस्था आहे, ही संघटना आहे. त्यांच्या मनात कुठलाही स्वार्थ नाही. मी पण एक रोटरियन आहे. वल्लभशेठ बेनके साहेब, अनिल तात्यांबरोबर, ब्रह्मे काकांबरोबर, तात्या जुन्नरकांबरोबर, आनंद कुलकर्णींबरोबर ह्या रोटरी क्लब ऑफ जुन्नर जे आता नारायणगावचं आहे तेव्हापासूनचे ते मेंबर आहेत. आता अमित त्याचा मेंबर झालाय, मी अमित इकडे झाल्यामुळे मी आळेफाट्याला झालो. ते पण अभिमानाने सांगायचं की मी आमदार वल्लभ बेनके नाही, मी रोटरियन आमदार वल्लभशेठ बेनके. असं ते का सांगायचे? कारण ते नवीन जेव्हा राजकारण उतरले त्यांच्या भाषणाची प्रॅक्टिस आणि त्यांना जे धाडस म्हणजे आत्ता मला आहे, त्यांना जेव्हा नवीन नवीन करायचं होतं ते सगळे रोटरियन समोर भाषण करायचे आणि मग ते रोटरियन म्हणून त्यांना गौरव वाटायचा. मलाही तसं गौरव वाटतोय. मी अधिकचा वेळ घेणार नाही, पण स्वप्नील जुन्नरकर हा अत्यंत हरवणारी व्यक्तिमत्व याची आपल्याला सर्वांना कल्पना आहे. तो जे खरं आहे ते खरं, जे खोटं आहे ते खोटं, प्रॅक्टिकलिटी धरून आपण पुढं कसं जाऊ शकतो याचा विचार करणारा एक व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून त्याच्याकडे बघून मला एक दोन ओळी सुचल्या ते मी सांगतो की स्तुतीत लपलेलं खोटं. आता बरेचसे लोक राजकारणी म्हणून आमची बरीचशी स्तुती करत असतात, त्या स्तुतींमध्ये काय काय खोटं असतं आणि टीकेत लपलेलं खरं. बरेच जण टीका करतात. आता टीका केल्यावर हे पत्रकार आम्हाला विचारतात, त्यांनी तुमच्यावर अशी अशी टीका केली, तुमचं काय मत आहे? मी सांगतो त्यांनी जी टीका केलेली आहे हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्याच्यातून मला काय घेण्यासारखं असेल तर मी घेतो, बाकीचं सोडून देतो, मला भरपूर कामं आहे. म्हणजे टीकेत लपलेलं खरं, टीका केली म्हणजे काहीतरी एखादा मुद्दा असेल घेण्यासारखं. म्हणून स्तुतीत लपलेलं खोटं आणि टीकेत लपलेलं खरं हे ज्याला कळलं त्याला आपोआप चांगल्या आणि वाईट गोष्टीची ओळख निर्माण होते. आणि चांगल्या आणि वाईट गोष्टीची ओळख या स्वप्नील जुन्नरकरला अचूक आहेत, याच्याबद्दल आपण सर्वजण सहमत असाल. आणि आजही मी सहमत झालो, चांगल्या आणि वाईटची त्याला ओळख असल्यामुळं इतर कुठला पाहुणा बोलवण्यापेक्षा तुम्ही मला बोलवलं. त्या कुटुंबाशी आमचं जोडलेलं नातं आम्ही लहानपणापासून एकमेकाशी असलेले मित्र. एक छोटी किस्सा सांगतो. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला मी जेव्हा उभं होतो तेव्हा काही माझे मित्रमंडळी आले आणि ते म्हणले, अतुल शेठ आपल्याला टी शर्ट वाटायला लागणार आहे. मग कुठं वाटायचे? ते म्हणले गणपती मंडळाचे कार्यकर्ते, आदिवासी भाग असेल किंवा जिथं कामगार असेल त्यांना आपण टी शर्ट देऊ, ते घालतात, आपली जाहिरात होईल. मग किती करायचे छापायचे? ते म्हणले वीस हजार छापायचे. आता वीस हजार छापायचे, मी अधिकाऱ्याला विचारलं हे चालतं का? ते म्हणले नाही चालत असं काय, इलेक्शनचा खर्च तुमच्या अंगावर येईल सगळा. अरे म्हणलं आता काय करायचं? तर मी एकाने सजेस्ट केलं की तुमचं नाव नका टाकू, पण अशी एक टॅगलाईन करा की ज्याच्यामध्ये सगळे जुन्नरच्या लोकांना पण भावलं पाहिजे आणि तुमचं ते ब्रँड पण होईल. मग काय करायचं? तर मला एक दोन जणांनी सजेस्ट केलं की त्याच्यावर लिहा आम्ही जुन्नरकर. मग माझे वीस हजार टी शर्ट आम्ही जुन्नरकर नावाचे आम्ही छापले आणि सगळीकडे वाटले. पण त्यानंतर मी स्वप्नीलला कायम सांगतो की तुझी जाहिरात मी करतो बरं का, नाही तर झाली जाहिरात म्हणून आपल्याला पण काय हरकत नाही असं त्याला नको वाटायला. असो, हे पुढचं वर्ष स्वप्नीलच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगलं जाईल याच्या बाबतीत कोणाच्याही मनात शंका नाही. अर्थात तो प्रेसिडेंट जरी नसला तरी रोटरी क्लबला तो सातत्याने तो आणि त्याचं कुटुंब ही मदत करत असतात आणि भविष्यातलं हे एक वर्ष निश्चित प्रकारे चांगले जाईल. त्याला जी काय मदत लागेल, एक मोठा भाऊ या नात्याने अतुल बेनके त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे, एवढंच या निमित्ताने तो सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.